सविस्तररित्या बातमी आहे शरद Pawar यांच्या संदर्भात। सुनील तटकरे यांच्या विरोधात शरद Pawar मैदानात उतरलेले आहेत। शरद Pawar यांची रायगडमध्ये सभा आहे। अनंत गीते यांच्या प्रचारासाठी ही सभा ठेवण्यात आली आहे। सुनील तटकरे यांची कोंडी करण्यासाठी शरद Pawar आता मैदानात उतरलेत। रायगडमध्ये शरद Pawar यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे। अनंत गीते यांचा प्रचार करण्यासाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे। तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत। अजेश, शरद Pawar हे आता सुनील तटकरे यांच्या विरोधात मैदानात उतरल्याची माहिती मिळते, अधिकची माहिती।
नक्कीच जान्हवी, आज शरद Pawar रायगडच्या एक दिवसीय दौऱ्यासाठी येत आहेत. माणगाव येथील असणाऱ्या मोरबा या ठिकाणी त्यांची 4 वाजता सभेचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि मोठ्या संख्येने या सभेची तयारी देखील कार्यकर्ते आणि पक्षाकडून करण्यात आलेली आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार आनंद गीते यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे असल्याने हा थेट सामना एकामेकांच्या विरोधात होत आहे आणि सुनील तटकरेंचा पराभव करण्यासाठी आता स्वतः शरद Pawar हे मैदानात उतरलेले आहेत. शेका पक्षाची जयंत पाटील देखील मोठ्या पद्धतीने प्रचारात सहभागी आणि सक्रिय या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि मोठी सभेचं या ठिकाणी ज्यांनी आयोजन करण्यात आलेले आहे.
जी अजेश, कशा पद्धतीने या सभेची तयारी करण्यात आलेली आहे आणि नेमके कोणते मुद्दे या सभेमध्ये चर्चिले जाणार आहेत?
जर आपण रायगड लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या मतदारसंघात अल्पसंख्याक मतदार हा मोठ्या संख्येने आहे आणि कुठेतरी बदललेली भूमिका आणि बदललेले समीकरण यामुळे अल्पसंख्याक मतदार नाराज असल्याची चर्चा सुरू असताना आता शरद Pawar हे स्वतः सुनील तटकरे यांच्या पराभवासाठी आणि अनंत गीतेनं विजय करण्यासाठी आता प्रचाराच्या मैदानात उतरलेले आहेत. आज 4 वाजता त्यांची मोरबा या ठिकाणी सभा होते आणि या सभेमध्ये काय ते बोलतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
जी जी धन्यवाद अजेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी।